बंगळुरूत एका इंजिनियरनं पत्नीवर गंभीर आरोप करत पोलिसात तक्रार केली आहे. पत्नीनं शारीरिक आणि मानसिक छळ केल्यानं नोकरी गमवावी लागली. इतकंच नाही तर पत्नीनं शरीर संबंध ठेवण्यासाठी पतीकडून प्रत्येक वेळी पाच हजार रुपयांची मागणी केल्याचा आरोपही पतीनं केलाय. पतीनं या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तसंच पत्नीनं अनेकदा प्रायव्हेट पार्टवर वार केल्याचाही आरोप पतीनं केलाय. पीडित पतीचं ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये लग्न झालं होतं. लग्नाच्या पहिल्या रात्रीनंतरच पत्नीनं पतीशी शारीरिक संबंध ठेवण्यास नकार दिला होता. पतीनं पत्नीला समजावून सांगत प्रोटेक्शनबद्दल सांगितलं, पण पत्नीनं पतीला त्यासाठी पाच हजार रुपयांची मागणी केली. पीडित इंजिनियर पतीने असाही आरोप केला की पत्नीसोबत जेव्हा जेव्हा शरीर संबंधाची मागणी केली तेव्हा पत्नीनं अनेकदा प्रायव्हेट पार्टवर वार केले. पतीनं पत्नीसह सासू सासऱ्यांवरही आरोप केले. पत्नी आणि तिचे आई वडील पैशांसाठी मानसिक आणि शारीरिक छळ करायचे. पीडित पतीनं असाही दावा केलाय की वर्क फ्रॉम होम करताना पत्नी नेहमी वाद घालायची, यामुळे कामात अडथळा यायचा, परिणामी नोकरीही गमवावी लागली. पतीनं तक्रारीत म्हटलंय की जेव्हा तो वर्क फ्रॉम होम करायचा तेव्हा वरिष्ठांसोबत व्हिडिओ कॉलिंग वेळी पत्नी लॅपटॉपसमोर येऊन डान्स करायची. तिच्या या वागण्यामुळे नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. शेवटी या छळाला कंटाळून इंजिनियर पतीनं घटस्फोट मागितला तेव्हा पत्नीनं पंचेचाळीस लाख रुपये मागितले, तर जबरदस्ती केली तर सुसाईड नोट लिहून आत्महत्या करेन अशी धमकी सुद्धा दिली. पोलिसांनी महिलेकडे चौकशी केली तेव्हा तिनं चौकशीत सांगितलंय की मला त्याच्यासोबत राहायचं नव्हतं. दरम्यान पुढील अपडेटसाठी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.